हा हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नारळ चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी चालली आहे मम्मीकडे, तर दावत आहे म्हणजे जेवण आहे, तर चला पाहूया. तर दाखवते थोडंफार. आणि टस्कीला मी घेऊन नाही जाते, टस्कीला घेऊन नाही जाणार आहे, कारण की थोडा वेळच जायचं आहे. तिथं लहान लहान पोरं असल्यामुळं काय होईल, तिला त्रास देतात, तर मग तिला घेऊन नाही जाणार आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. चल, तर हा घेतलेला आहे अमूलचा.
कुठे गेलो ते? ए छोटू, ए भाई, हे दे चार.
हे पॅक कर भाऊ. असं ओपन ठेवलं. तर हे आईस्क्रीम घेतलं. असलं केक आर्यनला आवडतं, तर बघू म्हणतो. तर आता आईस्क्रीम घेतलेली आहे मी, पाहू शकता तुम्ही. तर चला आता जाऊ घरी. चले, कुठे गेला हा? तर आता घरी चालली आहे मी. आता चौकात आहे नका वस्तीला दाखव. बस.
रावण आहे रावण, मरता रावण,
मला तो गाणं खूप आवडतो पहिला.
पुढे.
मरता रावण.
खाली बस आर्यन.
ऐ ऐ.
खाली बस बाबा.
एकाच पायावर आहे साहेबांनी. भारत मित्र मंडळ. तर फायनली आम्ही कॉलनीत आलेलो आहोत. Ice cream and chocolate. बावळट पडले असं ना मागं, मी धरलं नाही, मी बिनधास्त बसली.
किती मम्मी मांजर खेळते कशी बघ. बाबू टाक.
टाक.
माहितीये सगळं त्याला लागलंय.
नाही नाही नाही.
थांब, मला टाकू दे की.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि
कुठे जाईल सकाळची भूक लागली.
कुठं?
त्यांना
सकाळी
सकाळी 10 वाजता जाईल.
बाई इथं राहणार आहे, मग तिला घेऊन जा.
होणार आहे सुट्टी पडली तुला?
बॅग बिग घेऊन आले. सुट्टी म्हणजे 2 दिवस सुट्टी आहे, संडे आणि रविवार, हे आहे सॅटर्डे आणि संडे, सॅटर्डे आणि संडे सुट्टी आहे.
हा.
तर आता उद्या साईनाथ जाणार आहे,
इथं शनिवार रविवार.
शनिवार रविवार सुट्टी आहे, तिला घेऊन जा मग. जेवण झालंय, उद्या साईची सुट्टी संपणार आहे, तो पण उद्या आता लवकर निघल. तर कदाचित मला जायला जर जमलं तर मी जाईल, नाही जमलं तर नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर ह्या रूमचा पण मला होम टूर करेल, पण थोडंसं अजून काम बाकी आहे. हे बाकीचं झालं आहे, फक्त इथली TV होती ते गावी दिली, ती पण काहीतरी समथिंग 43 इंची होती. तर ती गावी मम्मी पप्पा जाऊन येऊन करतात, आता शेती पण करतात, तर तिथे मम्मीला वगैरे सिरियल बघाय. तर इथे आता त्याने घेतली दादाने, पण ते अजून डिलिव्हर झाली नाही आहे. तर त्याच्यानंतर आपण नक्की मग इथला पण माझं माहेर आहे, माझं हे ह्याचा पण होम टूर नक्की देऊ. तर इथे पोरांचं खूप कान म्हणजे दुखायला लागले 2 तासामध्ये. तर नक्कीच मी देईल होम टूर ह्याचा पण. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला दाखव.
नाही बाबा, जायचं आता. हा नाही बाय.
मला थोडं असं गावासारखं.
पानाची पान तो खातच ना पान.
हा.
So ice cream, this ice cream.
पानची ice cream आहे.
तू काय तुमचे
काहीतरी गाणं बिणं बोल ना, म्हणजे तू हायलाईट होशील. आणि असं बघितलं कसं काहीतरी बोल, हायलाईट कर स्वतःला.
म्हणजे मग हायलाइट बोलू तरी काय ते तर सांग.
ए, पानची आईस्क्रीम आहे, पानची आईस्क्रीम.
गाणं बोल एक मस्त पैकी.
अक्षय दादा, आम्ही दोघं बोलतो म्हणून.
म्हणा म्हणा
अक्षय, चला एक कपल सॉन्ग बोला दोघांनी.
ए
बोल.
कोणता बोलू?
म्हणा.
तुला नाही दिलं?
नाही.
दीदी.
खाल्ला की.
काय ना,
का?
मला दे ना प्रेमाने कुणी तर मला दे ना.
तुझ्या मामाला कोण?
Thank you.
अक्षरा मस्त एक गाणं बोल, कपल सॉन्ग बोल,
अजून कोण देणार आहे? Thank you.
पिरूचा घे.
कोणता बोलू?
तू दे मला.
कोणताही बोल, दोघांनी असं मिळून बोला.
Oh my God, thank you.
तो म्हणतोय मला हायलाईट कर, मला हायलाईट असा होशील. <laughs>
आता मना कोण कोण दिली तर तिघांनी दिली गलाच ओळखू. आता बसा बघत तोंडाक.
तरी दीदी नाही देत मला.
आता तिघांनी तोंडाक बघत बसा.
आता
खाल्लं मी.
कुठे गेले यांचे ग्लास?
ठीक आहे.
झाला, संपला, आता राहू द्या. आता वलगतील का रे कोणाचं कुठला येतो?
मना कोण कोण देईल तर तिघांनी दिली घरासोबत.
हा
ह्याचा आहे धर.
असती.
तुझा चमचा नाही,
माझा कोण? हा माझा नाही.
अरे तुझा बिना चष्मावाला आहे.
बिना चमच्याच आहे तुझा, बिना
बूमरँग करू आपण.
चमच्याचा.
चमचा.
माझा कोणता?
हे घे तुझा.
पुढे घ्या ना, इन्स्टा द्या ओपन करून.
चल मग जा सावकाश. मी जर उद्या नाही आले तर.
उद्या नाही कसं येईल की.
बस किती वाजता आणणार आहेस?
मी संध्याकाळी दुपारी जाईल 2 वाजता.
मग मला परत गाडी नाही, गाडी आणली असती तर कशी पण आलो असतो. परत ये.
येते असेच ह्याच्यातच आपलं ओलाने.
जा मग सावकाश. आले तर येल, पण नाही आले तर मग नाही, पण आले तर येल. चल मग बाय.
चल जाऊ का?
हा जा. ए बाबा सोना टसकी, अगं रुसला माझं सोना. ए बाबा, अगं काय झालं? रुसली रुसली माझी सोनी, रुसलं रुसलं. अरे ये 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 ये, राग आला राग आला ग. Sorry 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 sorry. ए रुसूबाई, अच्छा. तर फक्त हिच्यासाठी मी आले लवकर. थांब, मी हिला दाखव. रुसलोय माझं बबलं, रुसलं. ऋषूबाई ऋषू कोपऱ्यात बसू, ऋषूबाई ऋषू कोपऱ्यात बसू. बा थोडीशी भीती पण वाटते अजून मला, अजून मला हे जबडीची भीती पण वाटते. काय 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 अगावड. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर ही शूट डायरेक्ट आता दुसऱ्या दिवशीची आहे. तर आता इथनं इथे मामा मामीला मी मम्मीला जेवण करायला बोलवलेलं, चिकन वगैरे आणलेलं. तर इथे मम्मीला म्हणले की थोडं मदत करायला तू लवकर ये, तर मम्मी लवकर आलेली. तर चला पाहूया, थोडं एन्जॉय करूया. तर एकीकडे मी कुकर, भाताचा कुकर लावलेला, एकीकडे मसाला भाजत होते. ते इथे चिकन आणलेलं. तर चिकन मम्मी म्हणली तोपर्यंत मी मसाला करते, तू चिकन साफ कर. तर मी चिकन साफ करायला घेतलेलं. तर इथे मम्मी मसाला वगैरे सगळं भाजून घेत होती.
सकाळी गेले. कुठं ना तो ना टमाटा चिरायचा आहे.
मला पण ना पोल्या करायचं होतं. हा मसाला टाकते.
कुठलं?
हा.
पहिला तो संपून टाकू.
टाकू का मग?
ठेव.
हं?
टाक. तर इथे म्हणजे ओलं आणि सुकं करायचं होतं मला. तर सुक्याला फोडणी मम्मीने दिली आणि कालवण म्हणजेच चिकनचं कालवणच म्हणतात आमच्यामध्ये तरी कोकणात. तर चिकनचं कालवण मी घातलं. तर बाकीचं मम्मीने फोडणी वगैरे सुकायला दिली, कारण की उशीर झालेला. एकतर पाणी पण येणार होतं त्या दिवशी आणि परत लेट झाला असेल मग पाण्याचा प्रॉब्लेम येतो. एक दिवस आड करून आमच्याकडं पाणी येतो. तर पाण्यावरनं आठवलं की पाकिस्तानमध्ये पाणी बंद केलं आहे. खूप बरं वाटतं ऐकून, पण नाही काहीच नाही, बरंच वाटतं ऐकून. तर इथे आपलं कालवण शिजत टाकलं आहे. छान असं मस्तपैकी खमंग, खमंग नाही म्हणता येणार, खूप असं छान असं वास सुटलेला चिकनचा.
मुसलमान मुसलमान.
खमंग का म्हणता येणार नाही, खमंग I think मला वाटते हा शब्द गोड पदार्थाला वापरला जातो, म्हणून म्हणले खमंग नाही म्हणता येणार. असं छान असं चिकनचा जो वास असतो, जो ह्याच्या आधी दर संडेला किंवा महिन्यातनं एखाद्या संडेला वास यायचा, आता कोणत्याही दिवसाला चिकन केलं जातं. तर इथे पुऱ्या बनवलेत, मम्मीनी पुऱ्या लाटल्या. तर इथे मी पटापट तळून घेते. जसं की मी तुम्हाला सांगितलं आता पाणी येणार होतं आमचं, तर मग पटापट आम्ही आवरलं आणि मामा मामी पण जेवायला लवकर येणार होतीत. तर इथे मी कढई ठेवलेली, तेल तापत ठेवलेलं.
हा, इथं कसं जायचं?
कुठं?
तर
आगे.
फुगी म्हणते, सॉरी. तर पुरी जर फुगली नाही ना तर तेल खूप राहतं, त्यामुळं पुरी एकदम छान अशी टम्म फुगली ना तरच व्यवस्थित छान असं ब्राऊन करा तिला, थोडंसं एकदम कालपट करायचं नाही, व्यवस्थित बिलकुल तेल राहत नाही. तुम्ही पाहिलं असेल आता. तर तिथं फेण्या काढलेत मी तळायला, ज्या आईने मला गावाकडून दिलेत. तर खरंच मी खूप नशिबान समजेल स्वतःला, कारण की आई पण तिकडनं फेण्या वगैरे पापड तांदळाचे उडदाचे देतात, मम्मी पण मला इकडनं पापड वगैरे देते. तर चला, व्हिडिओ मी जास्त पुढं जेवताना नाही बनवला, कारण की स्वयंपाक करता करताच पाणी आलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. दोन व्हिडिओ मर्ज केलेत मी, तर आदल्या दिवशीचा एक व्हिडिओ आहे, दुसऱ्या दिवशीचा एक व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करत जा, लाईक करत जा. मी व्हिडिओ रोज टाकीन, काही ना काहीतरी कंटेंट घेऊन येईल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला लागेल. धन्यवाद.